तर चला मस्त असे लाडू हो का खायला पण सुरुवात केली. दोन तर खाल्लं पण है ना हो? बाळ खात का?
बाळाने आका तोंडात घातला होता.
हम्म हक धर बाळ.
ही चार ही चार ती मी म्हणतोय तसं का लागतं.
हम्म सांडलं. अरे देवा काय खरं नाही. <laughs> आ तू तुझ्या लाडूचा समोसा केला बघ बर्फीनी है ना बाळ?
कस खातय?
हम्म.
आईश पैश मध्ये झोपून. हा
झोपून शेंगदाण्याचे लाडू खातय.
तर आहे शेंगदाण्याचा लाडू फोडलाय. तर छान असे टेस्टी लाडू आहेत आणि कुणाला घ्यायचे असले तर घ्या है ना हो?
हम्म.
म्हणजे आम्ही आता खाऊन बघितलं आणि मग तुम्हाला सांगतोय की कसे आहेत लाडू. तर हो का असे गोल गोल छान लाडू आहेत. ही काय झालंय फोडलाय तिनं आता चुरगळला त्याच्यामुळे तसा झालाय. आणि शेंगदाणं गुळ एकदम भारी म्हणजे बारीक वाटलेला आहे, अजिबात नाही म्हणजे वयस्कर माणसं वगैरे खाऊ शकतात है ना हो?
हम्म.
असं छान येतं. तर कुणाला घ्यायच्यात करा त्यांना कमेंट, त्यांच्या चॅनलवर नंबर पण आहे. आणि या मग लाडू खायला. छान असे लाडू आता खावा म्हणलं आपण. मी आपणला आणि मला आवडतं खायला काय पण असं भारी भारी, दुसरं वेगवेगळं सारखं सारखं है ना हो?
बाय बाय कर, bye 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 Bye.
Bye bye.
छान होत बर का
<laughs>
<laughs>
लाडू, आत्याला सांग.
छान होतं मन,
छान छान म्हणा त्यांना लाडू.
हा
आवडलं म्हणा मला.
सांग की.
सांग की. हा
हा कसलं होत?
हम्म.
<laughs> छान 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 छान.
तर असू द्या का पॅकिंग व्यवस्थित बॉक्समध्ये पॅकिंग करून तुम्हाला मिळतील. आम्हाला दिलेत म्हणून तसे दिलेत है ना हो? इथले इथं जवळ आहे आणि इथले इथं आहे त्याच्यामुळं आम्हाला असे दिले.
हम्म आम्हाला जवळ यायचं होतं.
थोडे वाकडे तिकडे झालेत पण असू द्या. तुम्हाला म्हणले की बॉक्सच्या बॉक्स पॅकिंग करून व्यवस्थित गोल गोल छान असे लाडू भेटतील. तर घ्या लाडू, खावा आणि सांगा कसं वाटतंय. नका घेणार पण आस्वाद घ्यायला तरी घ्या. मस्त खा आणि स्वस्त राहा आणि छान असे लाडू घेऊन खावा.
हो का?
पौष्टिक आहेत हो. लहान मुलांना, वयस्कर माणसांना, रक्त ज्याला कमी आहे त्याला, सगळ्यांना भारी आहेत. एवढा आलाय एक किलो आम्ही मागवले होते है ना.
हा.
त्यात आम्हाला बेसनचे पण दोन तीन दिले टेस्ट बघायला. तर बेसनचे नाहीत अजून खाल्ले पण ते पण छान दिसतात. आपाने खाल्लाय की कसा लागतोय आपा?
छान छान आहे.
छान आहे का?
हम्म.
काजू काजू वगैरे टाकलाय त्याच्यात पण छान लागतोय. आपांनी बेसनचा खाल्ला आणि मी शेंगदाण्याचा खाल्ला. तर या लाडू खायला. आणि आमच्या बाळाचं काय आता बिनगुरी झालं हो का, झोपलंच लाडू खाऊन झोपलंच बघतोय पुढ्याकड. तर बाय सगळ्यांना, या लाडू खायला. बाबा कर.